आपल्या पत्नीशी दहा वर्षापासून अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून बेलुरा गावातील एका तरुणाने भाजपच्या एका पदाधिकाऱ्याचा सत्तूरने वार करून खून केला आहे. balasaheb aage असं मैताचं नाव असून आरोपी नारायण फपाळ सत्तूरसह स्वतः पोलिसांसमोर हजर झाला आहे. गेल्या महिनाभरातील बीड जिल्ह्यामध्ये झालेला हा तिसरा खून असून अशा घटनांमुळे बीड जिल्हा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आल्याचे बघायला मिळत आहे. Majalgaonत घडलेल्या या घटनेची नेमकी इनसाइट स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight marathi. Kitty आडगावचा बाळासाहेब हा तरुण गेली अनेक वर्ष भाजपचे काम करत होता. सध्या तो Majalgaon तालुक्याचा सरचिटणीस देखील होता. तर आरोपी नारायण फपाळची पत्नी देखील किट्टी आडगाव या गावची होती. अर्थात आरोपीची सासरवाडी असलेल्या गावचा बाळासाहेब हा त्या ठिकाणी रहिवासी होता. आरोपीला बाळासाहेब याचे आपल्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. याच कारणावरून पती आणि पत्नीमध्ये वारंवार भांडणे होत असायची. त्याचाच त्याच भांडणाला त्या ठिकाणी कंटाळून आरोपी नारायणची पत्नी ही काही दिवसापूर्वी माहेरी म्हणजेच किट्टी आडगावला आली होती आणि त्याचवेळी balasaheb aage यांनी या पती पत्नीमध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न देखील केला होता. त्याचा राग नारायणला होता. तोच राग मनात धरून आरोपीने balasaheb aage याचा काटा काढण्याचा निर्णय घेतला होता. गेले अनेक दिवस नारायण हा balasaheb aage याच्या मागावर होता. यापूर्वी देखील त्याने आगेचा खून करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली आहे. परंतु ऐनवेळी आगे हाती लागत नसल्यामुळे आरोपीचा प्रयत्न फसल्याची माहिती आहे. मंगळवारी दुपारी मात्र नारायणचा प्रयत्न त्या ठिकाणी सफल झाला. balasaheb aage मंगळवारी नेहमीप्रमाणे भाजपच्या कार्यालयामध्ये गेला होता. तर इकडे ना-, आरोपी नारायण मात्र कार्यालयाच्या बाहेर बसून आगे बाहेर येण्याची वाट बघत होता. दुपारी दोनच्या सुमारास आगे बाहेर निघत असताना फपाळने त्याला त्या ठिकाणी गाठले. सुरुवातीच्या काळात दोघांमध्ये बाचाबाची आणि वाद देखील झाले होते. त्यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी मात्र धाव घेत त्या ठिकाणी वाद मिटवण्याचा प्रयत्न देखील केला. तर आक्रमक झालेल्या फपाळ याला पाहून आरोपी मात्र त्या ठिकाणी, अ, पळत सुटल्याची माहिती समोर आहे. परंतु आरोपीने balasaheb aage याच्या पाठीमागून सत्तूरने वार करून त्याला त्या ठिकाणी खाली पाडले आणि त्याच्यावर सपासप वार देखील करण्यात आले. हा बलात्कारी आहे असे फपाळ मात्र त्या ठिकाणी ओरडत होता. balasaheb aage याला वाचवण्यासाठी काही लोकांनी त्या ठिकाणी प्रयत्न देखील केला आहे. मात्र आरोपी नारायण फपाळने त्या लोकांना देखील सत्तूरचा धाक दाखवलेला आहे. उपस्थितांनी त्या ठिकाणी आरोपीच्या दिशेने दगड देखील फिरकवल्याची माहिती समोर आली आहे. मात्र आरोपी नारायण फपाळ हा अत्यंत आक्रमकपणे balasaheb aage याच्यावर वार करत असल्याचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. बीड जिल्ह्यातील या घटनेमुळे संपूर्ण समाज माध्यमांमध्ये त्या ठिकाणी तर्कवितर्क लावले जात आहेत. तर गेली अनेक दिवस सातत्याने चर्चेत राहणाऱ्या बीड जिल्ह्यातील नागरिकांना कायद्याचा धाक राहिला आहे की नाही असाही प्रतिप्रश्न विचारला जात आहे. balasaheb aage याच्या मेहनतीने दिलेल्या तक्रारीवरून नारायण फपाळ याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड जिल्ह्यातील घडणाऱ्या घटनाविषयी तुम्हाला काय वाटते याविषयीची तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.